दूधगंगा नदीवरील तुरंबे मालवे दरम्यान Kolhapur पद्धतीनं बांधण्यात आलेल्या बंधाऱ्याच्या शेजारी मोठमोठे दगड ठेवण्यात आलेत. या दगडांमुळे पावसाळ्यात बंधाऱ्यामधून होणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्ये अडथळे येत असून त्यामुळे बंधाऱ्यावर अतिरिक्त पाण्याचा दाब निर्माण होतोय. परिणामी या बंधाऱ्यांना धोका निर्माण झालाय. दूधगंगा नदीवरील तुरंबे मालवे दरम्यान Kolhapur पद्धतीचा बंधारा आहे. या परिसरातील शंभरहून अधिक गावातील नागरिकांना Kolhapur आणि राधानगरी तळ कोकणात जाण्यासाठी या बंधाऱ्याचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. मात्र बंधाऱ्याशेजारी बंधारा दुरुस्त करत असताना मोठमोठे दगड ठेवले आहेत. त्यामुळं पावसाळ्यात बंधाऱ्यातून पाण्याचा विसर्ग कमी होतो. परिणामी बंधाऱ्यावर पाण्याचा दाब वाढतोय. त्यातून बंधाऱ्याला धोका निर्माण झालाय. या बंधाऱ्याचा वापर परिसरातील शेतकऱ्यांसह ग्रामस्थ पिण्यासाठी तसंच शेतीसाठी करतात. मात्र सध्या बंधाऱ्याच्या शेजारी ठेवलेले हे दगड पाण्याचा मुक्त प्रवाह रोखत असल्यानं पावसाळ्यात पाणी बंधाऱ्यावर साचून दाब वाढतोय. परिणामी बंधाऱ्याची संरचना कमकुवत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पाटबंधारे विभागाचे अधिकारी बंधाऱ्याला धोका निर्माण झाल्यावरच जागे होणार का, असा संतप्त सवाल ग्रामस्थांमधून विचारला जातोय. हे दगड काढून पाण्याच्या प्रवाहातील अडथळा दूर करावा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.